महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
हिंगोली लोकसभेची निवडणूक येत्या सव्वीस तारखेला मतदार होणार आहे आणि याच अनुषंगाने अनेक उमेदवार या हिंगोली लोकसभेच्या रेन रिंगणामध्ये उतरले आहेत. अशाच प्रकारे आपल्या हिंगोली लोकसभेचे उमेदवार तृतीय अ, पंथी असलेले एक उमेदवारांनी सुद्धा या हिंगोली लोकसभेमध्ये उमेदवारी दाखल केली. कोणकोणते अ, विकास कामे पुढे घेऊन आपण या अ, हिंगोली अ, लोकसभेसाठी उमेदवारी दाखल केली?
नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम मी माझा ओळख देऊ इच्छितो. माझं पूर्ण नाव विश्वनाथ भाऊराव फाळेगावकर आहे. मी मुक्काम पोस्ट शिरड, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथून येतो आणि मी कॉम्प्युटर इंजिनियर आहे. माझं इंजिनिअरिंग झालेलं आहे, एम टेक झालेलं आहे आणि माझं सध्या पी एच डी चालू आहे I T Mumbai येथे. आणि मी एक ट्रान्सजेंडर पर्सन आहे. I am like I am from the L G B T Q community and I am extremely proud about my sexual orientation and my academic excellency. आणि मुद्दे सांगायचं म्हणजे सर्वप्रथम शैक्षणिक दर्जा, एवढा दर्जा ढासळला आहे म्हणजे सांगायला सोय नाही. असं नावाचा एक रिपोर्ट मध्यंतरी आला होता. त्या रिपोर्टमध्ये असं दर्शन निदर्शनास आलं की पहिली ते बारावीपर्यंतचे जे मुलं आहेत त्यांना बेसिक अरिथमॅटिक क्रिया म्हणजे जे गुणाकार, भागाकार, वजाबाकी ह्या गोष्टी येत नाहीत. एखादा कुठला पॅसेज दिला, उतारा दिला तर ते उतारा त्यांना वाचता येत नाही, वाचला तर त्यांना समजत नाही, समजला तर त्याचं विश्लेषण करता येत नाही. ह्या सगळ्या खूप अतिशय बेसिक गोष्टी आहेत, पायाभूत गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजे, पण ह्या येत नाहीत. दुसरं म्हणजे आरोग्याच्या सुविधा. एक आपण समजा आता म्हणजे मी मध्यंतरी उदाहरण सांगतो की मला स्वतः एक मी स्वतः एक ॲक्सिडेंट पाहिला होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये दोन लोक जागीच मृत्युमुखी पडले होते आणि त्यांना घेऊन मी तालुक्या लेवलच्या रुग्णालयामध्ये गेलो होतो आणि तिथे कुठल्याही सुविधा नाहीत. म्हणजे एवढं मला दुःख झालं आणि ते मी जे एक माणूस त्यातला जिवंत होता, मी जिवंत आलेला दवाखान्यात नेला आणि तो माझ्यासमोर मेला. कुठल्याही सुविधा सुविधा हवे. So it was very shocking for me. तर मग मी तेव्हा निर्णय घेतला की ह्या सगळ्या गोष्टींना मी जबाबदार आहे, मी पुढाकार घेतला पाहिजे, या सगळ्या गोष्टींना वाचा फोडली पाहिजे आणि आपले प्रश्न संसदेमध्ये संसदेला समजेल अशा भाषेमध्ये बोलले पाहिजे, जे की हिंदी आणि इंग्रजी आहे.
सर्व उमेदवारांना सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की शेवटची सात मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत.
मला बारा भाषांचं ज्ञान आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला वापरता आल्या पाहिजे.
इनफॅक्ट सहाच मिनिटं शिल्लक राहिलेली आहेत. ज्यांना कोणाला आपली उमेदवारी मागे घ्यायची असेल त्यांनी तात्काळ मागे घ्यावी.
माझं टेक्निकल बॅकग्राऊंड आहे आणि I am from the L G B T community and I am very inspiring aspiring person.
तीन ते तीन वाजल्यानंतर कोणाचाही अर्ज स्वीकारला जाणार नाही.
मला वाटतं की माझ्यामध्ये सगळ्या सक्षम गोष्टी आहेत आणि मी या सगळ्या गोष्टीचा वापर करून नक्कीच आपल्या हिंगोली मतदारसंघाला काळाच्या पुढे नेऊ शकतो. तर पंचवीस वर्ष पुढे नेण्याचा माझा एक ध्यास आहे. तर हिंगोली मतदारांना माझं एकच विनंती आहे की मला संधी द्या, संधीचं सोनं मी नक्की करतो आणि काळाच्या पुढे नेऊन ठेवतो.
सर, आपण तृतीयपंथी समूहातून आहात, तर अ, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की म्हणजे तृतीयपंथी समूहासाठी आपण काय म्हणजे सुखसुविधा उपलब्ध करून देणार?
माझं सगळ्यात म्हणतं की त्यांना एक अरे माणूस म्हणून दर्जा द्या. म्हणजे कोणी ऑटोवाला ऑटो देत म्हणजे हात दाखवला तर ऑटो थांबत नाही, कोणी घर भाड्या मागा गेलं म्हणजे भाड्यासाठी घर मागायला गेलं तर घर देत नाही, किंवा कुठे वर्गामध्ये बसायला गेलं तर बाजूला शेजारी कोणी बसत नाही. अशा सगळ्या प्रत्येक दिवसाच्या अडचणीसाठी तुम्हाला बेसिक हक्कासाठी तुम्हाला झगडायला लागतं, जे की बाकीच्या लोकांसाठी सोबत होत नाही. त्याच्यामुळे मला वाटतं की ह्या सगळ्या L G B T Q लोकांना एक समान दर्जा दिला पाहिजे, त्यांच्याकडे एक चांगल्या दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. समाजामध्ये जे टॅबूज आहेत, समाजामध्ये ज्या अनिष्ट रूढी परंपरा ज्या वाईट आहेत त्या वाईट निघून गेल्या पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टीने मुद्दामून मी ट्रान्सजेंडर कम्युनिटीमधून फॉर्म भरला, जेणेकरून सेम सेक्स मॅरेज, माझं एक स्वप्न आहे की same sex marriage should be legal in India. त्यांना समान म्हणजे ज्या ज्या लोकांना जो आपला आवडीचा पार्टनर आहे त्याच्यासोबत लग्न करण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. ट्रान्सजेंडर पर्सनना एक समाजामध्ये चांगला समा म्हणजे एक दर्जाचं स्थान मिळालं पाहिजे. त्यांना सामाजिक न्याय डिपार्टमेंटने सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे, जागोजागी हॉस्टेल उपलब्ध झाले पाहिजे, शैक्षणिक दर्जामध्ये त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजे. तर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत. याच्याशिवाय बरेच मुद्दे आहेत, पण ह्या गोष्टी माझ्या अगदी जवळच्या आहेत आणि या सगळ्या गोष्टीमध्ये मात करून मी पुढे गेलो आणि मी एकटाच पुढे गेलो नाही तर मला सगळ्या समाज घेऊन पुढे जायचं आहे. त्याच्यामुळे मला म्हणजे एक संधी हवी आहे आणि मी त्या संधीचं नक्कीच सोने करणार.
धन्यवाद. महत्वाचं आहे. पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon.
उमेदवारी अर्जामध्ये बंड करून
Never miss an update.
आणि.